महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आता हिरवा कंदील मिळालेला आहे, परंतु कोर्टाने एक वाक्य वापरलेलं आहे, सब्जेक्ट टू आउटकम, आणि याचंच हे खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण निवडणुका जरी होणार असल्या तरीसुद्धा कोर्टाचा आदेश जो आहे तो या निकालावर बांधील असणार आहे. आपल्यासोबत मंगेश ससाणे जे आहेत वकील, तुम्ही जो मुद्दा मांडला होता वारंवार ओबीसीचा, मला अगोदर पहिला मुद्दा विचारायचा की आज सो-, सुप्रीम कोर्टामध्ये काय काय झालं, काय काय आर्ग्युमेंट झाले?
आज याच्या संदर्भामध्ये दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगर पंचायती याचा जो इलेक्शनचा प्रोग्राम सुरू झालेला आहे त्याच्या निवडणुका तीन डिसेंबरला आहेत. त्याच्यामधल्या सत्तावन्न ठिकाणी ओबीसीचं सिलिंग लिमिट पन्नास टक्क्याच्या क्रॉस केलेलं आहे. तो एरिया असा आहे की तिथं ट्रायबल पॉप्युलेशन जास्त आहे. याच्या संदर्भात काही याचिकाकर्ते कोर्टात आले, ते म्हणाले की याच कोर्टाचा जो निर्णय आहे त्या निर्णयामध्ये सांगितलं की बाठिया कमिशनच्या रिपोर्टच्या आकडेवारीप्रमाणे तुम्ही आरक्षण घ्या आणि त्यानुसार तुम्ही घ्या, ह्या निवडणुका रद्द करा, असं त्यांचं म्हणणं होतं. याच्यावर आम्ही युक्तिवाद करताना आमच्या वतीने सिनियर ॲडव्होकेट इंदिरा जयसिंग, गोपाल शंकर नारायण यांनी युक्तिवाद केला की बाठिया कमिशनची आकडेवारी कशा प्रकारे सदोष आहे, त्यांची मेथोडॉलॉजी कशा प्रकारे स सदोष आहे. समता परिषद, छगनराव भुजबळ आणि समीर भुजबळ, परत आम्ही सगळे आमच्या टीमने या संदर्भामध्ये ओबीसीची बाजू आम्ही मांडली आणि आज यशाची नक्कीच पहिली पायरी मानता येईल. या संदर्भामध्ये आमचं म्हणणं कोर्टाने ऐकलं आणि कोर्टाने सांगितलं की या संदर्भामध्ये तीन जज बेंच कॉन्स्टिट्यूट आम्हाला करावं लागेल. एकवीस जानेवारीला या संदर्भात सुनावणी ठेवलेली आहे आणि तिथं या बाठिया आयोगाच्या सगळ्या आकडेवारीवर आणि आयोगाच्या सगळ्या या रिपोर्टवर सविस्तर सुनावणी होईल. तत्पूर्वी ज्या सत्तावन्न ठिकाणी हे क्रॉस झालेलं आहे, इलेक्शन क्रॉस झालेलं आहे, ते आपण कोर्टाने इलेक्शन ठरल्या अशा घ्यायला लावलेल्या आहेत. फक्त final outcome of this petition या खटल्याच्या अंतिम निर्णयाला अधीन राहून फक्त या सत्तावन्न ठिकाणी आपल्याला म्हणता येईल थोडीशी टांगती तलवार आहे, पण बाकी ज्या निवडणुका आहेत आणि ज्या निवडणुकींचा कार्यक्रम म्हणजे जिल्हा परिषदा, महानगरपालिका, पंचायत समितींचा जो कार्यक्रम जाहीर झालेला नाही त्या निवडणुका आपण घ्यायला लावलेल्या आहेत. याला फक्त अट एकच आहे कोर्टाची की पन्नास टक्केची सिलिंग तुम्ही तोडू नका. या सर्व निवडणुकासुद्धा या न्याय निर्णयाच्या अधीन राहून होतील. पण आता धोका कोणाला नाही आहे, जिथं फक्त पन्नास टक्केची मर्यादा ब्रीच झाली त्या सत्तावन्न ठिकाणी फक्त तुम्हा ज-, जसं म्हणताय तसं थोडासा धोका आहे. पण आता महाराष्ट्रामधल्या सर्व लोकप्रतिनिधींचा निवडणुकीचा मार्ग मोकळा झालेला आहे. ओबीसींसाठी पण एक सकारात्मक गोष्ट आहे. तीन जज बेंच कॉन्स्टिट्यूट झालेला आहे, सत्तावीस टक्के आरक्षण पन्नास टक्क्याच्या मर्यादामध्ये आम्हाला बहाल झालेलं आहे. बाठिया रिपोर्ट आज कोर्टाने स्वीकारलेला नाही, हे आमच्यासाठी खूप जमेची बाब आहे. खूप हा योग्य निर्णय आणि सुप्रीम कोर्टाचा या संदर्भामध्ये आम्ही धन्यवाद देतो.
याचाच अर्थ एका ओळीमध्ये सांगायचा असेल तर ओबीसीचं सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण हे लागू झाले असं म्हणायचं का आता?
नक्कीच तसं म्हणता येईल. ओबीसीचं सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण लागू झालेलं आहे. फक्त ट्रायबल एरियामध्ये पन्नास टक्केची मर्यादा आम्हाला ठेवायला लागेल आणि त्यासाठी पण आम्ही सकारात्मक आहोत, कारण की एकवीस जानेवारीला तीन जज बेंचचं खंडपीठ इथं बसणार आहे. तिथं ह्या एक्सेप्शनल केसमध्ये ती मर्यादा फक्त त्या त्या ठिकाणी आम्हाला शिथिल करा असं पण आम्ही आमचं म्हणणं मांडणार आहोत. पण सध्या तरी ओबीसीचं सत्तावीस टक्के महाराष्ट्रातल्या नव्याण्णव टक्के स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण अबाधित राखण्यात आम्हाला यश आलेलं आहे. आदरणीय भुजबळ साहेब असतील, समीर भुजबळ असतील, समता परिषद असेल आणि आमच्याबरोबरची सगळी टीम असेल, आमच्या कष्टाला इथं फळ आलेलं आहे. ओबीसींसाठी हा खूप चांगला निर्णय, आजचा चांगला दिवस आहे. लोकप्रतिनिधी असतील, प्रत्येक पक्षाचे जे पॉलिटिकल ॲस्पिरंट असतात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी, त्यांच्यासाठी पण आज हा खूप आनंदाचा दिवस आहे. त्यांनी नक्कीच आता सुटकेचा श्वास सोडावा आणि त्यांच्या निवडणुकीच्या तयारीला लागावं.
म्हणजेच की जिल्हा परिषदा आणि महापालिकेचा जो निवडणूक कार्यक्रम आहे तो तसाच राहील, एकतीस जानेवारीच्या आतमध्ये संपूर्ण पूर्ण होईल, पण आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्केच्या पुढे जाऊ द्यायची नाही.
नक्कीच पन्नास
याचाच अर्थ पुन्हा एकदा एक्सरसाइज करावं लागेल का निवडणूक आयोगानं की काही जिल्हा परिषदामध्ये आरक्षण पुढे जाते का नाही हे संपूर्ण तपासून तारखा डिक्लेअर करता कराव्या लागतील.
नाही, ज्या ठिकाणी ट्रायबल पॉप्युलेशन जास्त आहे ते जे पाच सहा जे शेड्यूल्ड जे एरियाज आपण म्हणतो, म्हणजे पालघर असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, ज्या ठिकाणी आधी भंडारा असेल, गोंदिया असेल, ज्या ठिकाणी आदिवासी किंवा आपल्याला ट्रायबल जास्त जास्त आहेत तिथं म्हणता येईल, त्याच ठिकाणी फक्त ही एक्सरसाइज असेल.
भंडारा म्हणजे विदर्भातला महत्त्वाचा भाग.
हा विदर्भातला काही भाग, पण आता इलेक्शन कमिशनला पण बऱ्याच गोष्टी आता कोर्टाने आज क्लिअर केलेल्या आहेत, त्यामुळं नक्कीच आता निवडणूक आयोग त्यांच्या कामाला लागतील. सर्वात महत्त्वाचं हे यश महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचं आहे. त्यांना आता त्यांचे लोकप्रतिनिधी मिळतील, त्यांचे जे वॉर्डातले असतील, त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थातल्या कामं जे प्रलंबित आहेत ती कामं होतील, जे प्रशासकांनी तिथं जे मनमानी चालवली होती त्याला चाप मिळेल. त्यामुळं आज महाराष्ट्रातील तमाम तेरा चौदा कोटी जनतेसाठी हा खूप चांगला आनंदी दिवस आहे असं मी म्हणतो.
जेव्हा हे तीन बेंच जजेस असणार आहे, तीन जजेसचे बेंच असणार आहे, तर त्यामध्ये बाठिया आयोगाच्या वैधतेसंदर्भामध्ये सुनावणी होणार आहे. परंतु कोणत्या गोष्टी आहेत की ज्यांचा विचार या सुनावणीच्या दरम्यान केला जाणार आहे बाठिया आयोगाच्या संदर्भामध्ये?
नक्कीच नक्कीच बाठिया आयोगाला जे रिकमेंडेशन केलं होतं राज्य सरकारने त्या संदर्भामध्ये पण आमची चर्चा होईल. मी काही गोष्टी इथं खुल्या करत नाही, पण मुळामध्ये विकास गवळी किंवा के कृष्णमूर्ती या खटल्यामध्ये कोर्टाने सांगितलं होतं की डेडिकमिशन डेडिकेटेड कमिशन नेमायचं, इम्पेरिकल सर्वे करायचा, तो लोकल बॉडी वाईज करायचा, हे सगळं काम त्या कमिशनने करायचं होतं.
बरं,
पण ह्या बाठिया कमिशनने कुठंतरी ओबीसीचं आरक्षण गेलं गेलं अशी आवाई उठली आणि मग राज्य सरकारने काय केली, बाठिया कमिशननी अडीच महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या तब्बल चौतीस पस्तीस हजार स्थानिक स्वराज्य संस्थांचा डाटा हा घाईघाईमध्ये गोळा केला, सेकंडरी डाटा सोर्सचा आधार घेऊन केला. राज्य सरकारला सांगितलं की आम्हाला तुम्ही डाटा द्या. राज्य सरकारने सरळ, पवित्र portal, U DISE, national sample survey असा कुठं कुठं काय जो डाटा सेट होते ते दिले. वोटर लिस्ट सर्वात महत्त्वाचं ऑब्जेक्शनेबल असं आहे की वोटर लिस्टचा आधार घेऊन या बाठिया कमिशनने आडनावं ठरवली. त्यांनी एक सॉफ्टवेअर केलं, हे सगळं सुनावणीमध्ये येईल. त्या सॉफ्टवेअरमध्ये आडनावाच्या पुढं जात लावली आणि मग त्या त्याच्यानुसार ते एंटर मारलं की तो आकडेवारी आली आणि अडतीस टक्के फक्त महाराष्ट्रात ओबीसी दाखवला.
म्हणजे फक्त आडनाव बघून हे ओबीसी आहे असं सांगितलं गेलं यादीमध्ये.
एक्झॅक्टली वोटर लिस्टमध्ये कुठं जात नसती.
बर,
त्यांनी आडनावाचा आधार घेतला, पाटील म्हणजे मराठा, गायकवाड म्हणजे सो अँड सो, राऊत म्हणजे सो अँड सो, आणि त्याच्यावर अंदाजे सगळी आकडेवारी काढली.
पण अनेक आडनाव हे सर्वच समाजामध्ये असतात.
एक्झॅक्टली आमचं तेच म्हणणं आहे, आमचं तेच म्हणणं आहे. आणि अशा आकडेवारीवर रिलाय करून राज्य सरकारने तो रिपोर्ट स्वीकारला.
हम्म.
तो रिपोर्ट स्वीकारून मग जर आणि कोर्टात ठेवला असेल आणि कोर्टाला म्हणले असेल आम्हाला बाठे आयोगानुसार निवडणुका घ्यायची, आम्हाला परवानगी द्या, तर आम्ही हे कसं मान्य करू?
हम्म.
आमच्या तेहतीस हजार आठशे जागा, हे माझ्याकडे सगळी आकडेवारी आहे, ह्या ह्या जागा या बाठिया कमिशनने कमी केल्यात, म्हणजे जवळजवळ निम्म्या जागा आमच्या कमी केल्यात.
हां, आकडेवर दाखवा. हां हां बर,
त्यामुळं ओबीसीचं राजकीय प्रतिनिधित्वाची बालवाडी असलेले ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतो, पंचायत राज असतो, तिथंच जर आमचं प्रतिनिधित्व छाटायचा प्रयत्न करत असाल तर आम्ही नक्कीच विरोध करू.
हां
आज आमच्या या सर्व प्रयत्नाला यश आलं, महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसींना खरंच आज न्याय मिळाला असं मी प्राथमिकरित्या तरी सांगू शकतो.
बरं, तुमचा ऑब्जेक्शन आहे इंद्रजित सिंग आणि तुम्ही आज सुप्रीम कोर्टामध्ये हेच मांडलेलं आहे की लोकसंख्या आणि जी यादी आहे त्या आडनावं बघून समावेश करण्यात आलेले आहेत नावं. पण मला सांगा की मग आता पुढे एक्सरसाइज काय केली जाणार की खरंच ओबीसींची नावं जर पुन्हा आणायची असेल तर मग पुन्हा ती एक्सरसाइज करावी लागणार आहे का?
पुन्हा एक्सरसाइज करायची गरजच नाही. जी दशवार्षिक डिकेडल कास्ट सेन्सस दोन हजार अकरामध्ये प्रलंबित होता, केंद्र सरकारने आता सांगितलंय त्याच्यामध्ये आम्ही ओबीसीची जातनिहाय जनगणना करू आणि मग त्याच्यामध्ये हा सगळा डाटा होम टू होम, गाव ते गाव, ग्रामपंचायत टू ग्रामपंचायत, तालुका ते तालुका सगळा डाटा मिळेल.
बरं,
जनगणनेचा डाटा या इम्पेरिकल डाटाच्या कैक पटीने वैध सेन्सस ॲक्टच्या अंतर्गत असलेला, जिथं कुणाला खोटं बोलता येत नाही. आणि हा डाटा आल्यानंतर बाकी काही करायची गरज नाही. तो डाटाचा ॲनालिसिस करून आमच्या ह्या ओबीसीचा लोक प्रतिनिधित्वाचं टक्केवारी ठरवली जाईल. त्यामुळं वेगळ्या एक्सरसाइजची गरज नाही. एक तर एक ते दीड वर्षामध्ये जे कास्ट सेन्सस होणार आहे त्याच्यामध्ये सगळं दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. कुठल्या कमिशन अपॉइंट करायची गरज नाही, असं आमचं नक्कीच म्हणणं आहे.
पण तो पण तो पण दीड वर्ष वाट बघावी लागणार.
आणि याच्यातनं फायदा नक्कीच ओबीसीचा होईल. तोपर्यंत दीड वर्ष आधी इतके वर्ष होतं, सत्तावीस टक्के आरक्षण असंच अबाधित ठेवा असं आम्ही कोर्टाला म्हणू.
बरं, अच्छा, बिलकुल. तर हे होते मंगेश ससाणेजी, यांनी आपल्या N D T V मराठीला संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसून येतोय, कारण त्यांना आज काही प्रमाणे न्याय मिळालेला आहे. इतर याचिकाकर्त्यांना मी विचारलं की त्यांना न्याय मिळाला का, ते म्हणले की पन्नास टक्के न्याय मिळाला आहे. विकास गवळे, तुम्हाला किती टक्के न्याय मिळाला सारखं वाटतं?
त्यांचे वकिलांनी आज भूमिका अशी घेतली होती की सहा मेच्या आधी प्री बाठिया म्हणजे झिरो रिझर्वेशन असं त्यांचं म्हणणं होतं. मग आता त्यांना न्याय मिळाला का नाही मिळाला माहीत नाही, पण आम्ही त्यांचं ते म्हणणं हाणून पाडलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आज ओबीसीला न्याय मिळालेला आहे.
बिलकुल, खऱ्या अर्थानं ओबीसीला न्याय मिळालेला आहे, परंतु आरक्षण जे असणार आहे पन्नास टक्केच्या पुढे ते ओलांडू नये असं सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि निवडणुका ज्या आहेत त्या सर्व त्या निवडणुका वेळेतच पूर्ण होणार आहेत.